तर श्री गुरुदेव सगळ्यांना नमस्कार मैत्रिणींनो, मित्र.
सांडते असं.
भाजी सांडायला लागली व्हिडिओ काढण्याच्या नादात. तर बघू शकता आज भाजीला काय बनवलेलं आहे बघा. इथं मिसळ बनवली आहे. मिसळ, मिसळ नाही आहे, ही फरसाणची भाजी आहे, मिसळ नाही. मिसळ म्हणजे मटकीचा रस्सा येते बघा आणि वरून फरसाण येते. तर ही फरसाणची भाजी बनवली होती. भाजीला आज लय कंटाळा आलता, काय बनवावं काय कळना झालं. माझ्या ताटात बघचाल तुम्ही तर चिकनची भाजी आहे, मटन, आणि इथं फरसाणच्या भाजीसोबत पाव पण आहे. दादा पाव आणि फरसाणची भाजी खातो. पाव एकदम ताजे आहेत. बाई, कशी झाली आहे भाजी? पावभाजी छान लागायला लागली का? तू दिसा ना की बाटल्यांमुळे.
छान झाली.
छान झाली. आवाज आहे ना ग?
छान झाली.
आवाज आहे ना की?
छान झाली आहे.
छान झाली आहे. साहेब फुसफुस फुसफुस चालू आहे. खंबा कशाला ठेवलाय मध्ये हो? ती बाटली पाण्याचीच आहे का कशाची आहे?
दारूचे.
हा?
दारूचे.
दारूची बाटली आहे. ते कधीपासून चालू केलंय आता दारू?
8-10 दिवस झालं, 15 दिवस.
तर माझी फॅमिली हॅपी फॅमिली बघायचं. चौघजण बसलो आम्ही जेवायला मस्त असं. सगळ्यांचे तोंड दिसत नाही आहेत, लांब लांब अंतरावर बसला. हे माय लेकरं एका सोफ्यावर बसलेत, आम्ही दोघं वेगळ्या खुर्चीवर बसलोय. तर मस्त असं छान झमझमीत फरसाणची भाजी केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी साध्या पद्धतीने केलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि अद्रक, कोथिंबीर, लसूणचं वाटण टाकलेलं आहे आणि ही भाजी केलेली आहे. खूप छान झाली. दादा, खूप दिवसातनं बनवली ना रे फरसाणची भाजी? साहेबांची फेवरेट डिश आहे. तिखट झाली का भाजी? घ्या, भाजी घ्या ना.
ए, बापे.
घ्या ना, पाव घ्या.
प्लीज.
पाव घेते. घेते.
एवढंच खातो, एवढंच.
पावासोबत भाजी खूप छान लागायला लागली.
खातो पीस नाही.
भाजीचा कंटाळा आला की बघा पटकन अशी होणारी ही भाजी आहे. कांबळे मावशी फोन करायला लागले, का बरं काय माहिती. अवतार बाप्पा मोरया.
साहेब कसं झोपलेत बघा आता इथं. सानवी बसली दुसऱ्या सोफावर, इथं झोपलेले आहेत. तर आज भाजी कशी वाटली हो?
मस्त.
हा.
छान छान होतं ना.
हा.
डेअरी कशामुळे आली त्यामुळे.
कशामुळे आली डेअरी?
डेअरी पंचपक्वान्न खाऊन.
पंचपक्वान खाऊन? हा का? मी पंचपक्वान करून खाऊ घालते, तुम्ही काय घालता मला? नाही, मी करून खाऊ घालते, तुम्ही काय देता मला?
देतो की आम्ही बी तुला.
काय?
महिन्यातले 4 दिवस, 3 दिवस.
आयतं का? आज लई छान फरसाणची भाजी केली होती. तर इथं बसलेले आहेत साहेब आणि साहेब झोपले, सानवी बसली आहे. आज पोरांच्या शाळेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, पण थोडंसं सोमवारी जरा अडचण वाटते, पण ते माहीत नाही आता काय असं होईल काय होईल. तर ते सगळं प्रॉब्लेम मी नंतर सांगेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, आत्ता सांगू शकत नाही कारण सध्या कामच कुठलं होत नाही आहे, त्यामुळं सांगण्यासारखं काही नाही आहे व्हिडिओमध्ये. तर नंतर ना पूर्ण काम झालं की मग नक्की सांगेन. आता सोमवारी थोडं राहिले, साहेबांवर डिपेंड आहे. साहेब करचाल ना सोमवारी काम?
हो.
हा की नाही एवढंच सांगा फक्त.
हो.
नक्की?
पक्के.
दिसत नाव की तुम्ही आम्हाला?
काचेच्या आत लपलेत.
हे बघा इथं काचपशी डायनिंग टेबलच्या कोपऱ्यात कसे झोपले.
आवाज येतोय ना आवाज.
वर करा जरा तोंड, हाय करा जरा, हाय करा.
वर करा नाही ते वर.
गुड नाईट करा.
Good night, good night.
हा, आता उद्या शनिवार आहे, परत कढईभर खिचडी करायची बघा. कालच खिचडी होती कढईभर, उद्या शनिवार आहे, उद्या परत कढईभर खिचडी. आमच्याकडे गुरुवार शनिवार खिचडी असती आणि चतुर्थी वगैरे आले तर.
सगळे उपवासाचे आहेत.
माझे नसते, माझे आता चतुर्थी आणि गुरुवार असते आणि साहेबांचे पण चतुर्थी आणि गुरुवारच असते. शनिवार एक्स्ट्रा धरते ते, उगी दोन धरू नये म्हणून दोनच्या जोडीला तिसरा वार पकडते, शनिवार असंच पकडते ते. शनिवार लग्नाच्या आधीपासून आहे ना हो? लग्नाच्या आधीपासून शनिवार आहे, म्हणजे लग्नाला झाले 17-18 वर्ष, त्याच्या आधीपासून कधीपासून करतायत आपल्याला काही माहीत नाही आहे. कारण 18 तर वर्ष कंप्लीट, 18वं चालू असेल मला असं वाटतंय, कारण दादालाच माझ्या 15वं चालू आहे. हाय ना? होय. हां,
14.
हो, 14 संपलं.
अहो, मला 14वं लागलं.
तुला 15वा लागला.
त्याला 15वं लागलं.
त्यांना नाही माहिती, त्यांना नाही माहिती सालबिल काय.
अगं झोपेत बडबडायला लागतं.
लय उलगडून उलगडून सांगावं लागतंय. लय झोप्या लागलेत, लय दमतेत ना.
अरे ते का बघ ना बाळा,
दिवसभर एवढी गाडी चालवते,
काय?
ते गॅस बंद केलं का बघ,
तेवढं काम असतंय त्यांना, लय काम असतंय.
कॉक बंद केला का बघ ना.
काका हा मी केलाय.
बघून यायचं जा कॉक बंद केलंय का.
हो मी केलाय स्वतः.
आमच्या आईचे दोन्ही जावई खूप कष्ट करते आणि तिच्या पोरींना खूप सुखात
दारू पिले
ओ काय बी कसं म्हणता?
ठेवते, खूप, दोन्हीच्या दोन्ही. मी तर जरा बाहेर जाते कामाला, आता मुलं आहेत, मोठे आहेत मुलं,
दारू पिले दारू
ओ
परपंच आहे, आपल्या परपंचासाठी जात असते.
पिले पिले
ओ शांत बसा. काय पण नका बोलू उगाच.
पिले
झोपेत बडबडायला लागले.
नशा चढली आहे साहेबांना. यूट्यूब चॅनलला खरंच वाटेल बरं का, यूट्यूब फॅमिलीला तुम्ही दारू पिले म्हणून. दारू बिरू पिले नाही, ओव्हर ॲक्टिंग करायला लागले तसं.
आमचे पप्पा पित नाही.
प्यायला काय बडीशोपसुद्धा खात नाही ती. आता जे कोण नातेवाईक वगैरे बघते त्यांना माहिती आहे.
फळ तर एक पण नाही. फळ तर एक पण नाही.
फळं आवडत नाहीत त्यांना, नॉनव्हेज आवडत नाही, फक्त वरण भात आणि चांगल्या चांगल्या अशा फळभाज्या पालेभाज्या आवडतात.
आवाज करा. ए पप्पा येतात, तू काय असं करतो रे?
फळं खायला नको, गाजर काकडी नको, काय नको साहेबांना आमच्या. नुसतं वरण भात चपाती भाज्या, भाज्या आवडीने खातेत सगळ्या, पण वरण भात हे संध्याकाळी पाहिजे. आम्हाला भाकरी वगैरे काही चालत नाही.
भेंडी सोडलं.
नाही नाही, सगळ्या भाज्या खातात. भेंडी तर आवडीने खातेत की, भेंडी लय आवडते.
हो
भेंडी, गवार, भरून वांग,
गवार तर लईच फेवरेट आहे पप्पा.
फ्लावरची भाजी, मस्त मस्त असं फेवरेट आहे साहेबांच्या भाज्या. आणि मी बनवते पण, आणि मुलांना पण आवडतं.
वांग काय मिठाचं वांग.
खारं वांग जास्त आवडतं, खारं वांग त्यांना लय आवडतंय. तर आता चला सोमवारी जे काय प्रॉब्लेम आपला थोडासा राहिला, अगदी इतकासा प्रॉब्लेम राहिलाय शाळेचा पोरांच्या, ते तेवढा सॉल्व झाला की मग संपलं. आणि आता माझी तब्येत पण बरी आहे, का बरं नव्हतं म्हणून घरी राहिले होते, तब्येत बरी नाही आहे, तर आता व्यवस्थित आहे. पिकोफॉलच्या साड्या वगैरे येतात आता, आलेल्या आहेत ऑलरेडी, ते पण करते, पण आता तब्येत बरी नाही म्हणून करत नाही आहे.
तुम्ही पण द्या.
आणि तुम्ही पण द्या, आमची सानवी आणायला येईल आणि द्यायला पण येईल तुम्हाला पण.
जवळचेच पण. जे कोण मम्मीचे व्हिडिओ, आमचे व्हिडिओ जे कोण
काल गुरुवार स्पेशल व्हिडिओ काढला होता, पण झाला असं की काहीतरी मला हे करायचं होतं तर तो व्हिडिओज डिलीट झाला मोबाईलमधलं. मोबाईल खूप हँग होत होता आणि गॅलरी खूप हे झालती म्हणून सगळे व्हिडिओ डिलीट कराल ते, त्यात तो पण व्हिडिओ गेला.
खूप छान व्हिडिओ.
मग छान असं बनवलेलं होतं, पाणीपुरी वगैरे आणली होती साहेबांनी, कच्ची दाबेली आणली होती, चीज दाबेली आणली होती पोरांसाठी.
तर छान छान असं काल गुरुवार स्पेशल केलं होतं आणि खाल्लं पण होतं, पण आता राहून गेलं, तो व्हिडिओ डिलेटच झाला. जाऊ दे, बरं झालं ते व्हिडिओ डिलेट झाला. ते सिमला मिरची भरून केली होती, व्हिडिओ डिलीट झाला ते बरंच झालं.
नाही, सिमला.
पाणीपुरी म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय आणि मग बरंच काही त्याच्यावर चर्चा होती, मग त्यापेक्षा बरं झालं तो व्हिडिओ डिलीट झाला. तर चला तर गुड नाईट सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव. आणि आईची पण तब्येत वगैरे बरी आहे. व्हिडिओ बघून कोण कोण फोन करते आईला, तर आई मला बडबड केली की माझ्या तब्येतीचं व्हिडिओमध्ये सांगू नको, तर सांगावं लागतं, काय करावं. लोक फोन करून कोण कोण चौकशी करत नाहीत, जवळपासचे लांबचे, मग ते व्हिडिओमधनं समजलं जातं ना, मग प्रॉब्लेम सॉल्व्ह होतं. तर चला, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि मस्त साहेब मूडमध्ये होते. परत एकदा गाणं म्हणणार आहे काय? हो साहेबा, गाणं म्हणणार आहे? पीले पीले ओ मेरे जाना, पीले पीले ओ मेरे जाना. पुढं पुढं काय? तेवढंच येते का? तेवढंच येते म्हणे. तर चला, गुड नाईट, बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसे असते ते नक्कीच सांगा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना.